सन्माननीय सदस्य राणेंनी जो प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचं गांभीर्य आपण समजलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तुमच्याकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. मंत्री महोदयांनी या ठिकाणी एक गोष्ट जर चुकीची सांगितली, आता सगळे ऍडमिशन सेंट्रलाइज झालं, प्रायव्हेटचं असो की शासकीय असो, त्याच्यामुळे तुम्ही चुकीची माहिती देतात आहात. शासकीय हॉस्पिटलमध्ये अद्ययावत व्यवस्था पोहोचवणं हे तुमचं काम आहे. तुम्ही जिल्ह्याचे सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपुष्टात आणलेले आहेत. तुम्ही आता मेडिकल कॉलेज तुम्ही चालवायला निघालात, सगळे डीनच्या हातात तुम्ही सगळी जबाबदारी दिलेली आहे, सिव्हिल सर्जनच्या हातात काहीच नाही आहे. आणि हे सगळं असताना आताच उपमुख्यमंत्री सांगितलं की आरोग्याला आरोग्याची आम्ही पूर्ण त्यांना सेवा देण्याचं काम आमचं राहणार आहे, वित्त विभागाला कुठेही आम्ही कात्री लावणार नाही वगैरे वगैरे उपमुख्यमंत्र्यांनी आता इथं घोषणा केली. अध्यक्ष महाराज, आज खऱ्या अर्थानं राज्यातल्या सगळ्या जिथं जिथं मेडिकल कॉलेज आपण दिलेले आहेत तिथले सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपलेले आहेत. आम्हाला त्याच्यावरचा उपाययोजना सांगा ना. आज तिथं जे गरीब लोक आहेत त्याला ते सेवाच मिळत नाही अध्यक्ष महाराज, मरतात आहेत लोक अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी, या हॉस्पिटल मेले नाही, लोकच मरतात अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामुळे या प्रश्नाला खऱ्या अर्थानं आता उत्तर दिलं पाहिजे आणि त्यासाठी काय सरकार व्यवस्था करेल. तुमच्याजवळ डॉक्टर नाहीत असं तुम्हीच सांगतात रेकॉर्डला, आता तुमच्याजवळ व्यवस्था नाही असं तुम्हीच रेकॉर्डला सांगताय, तर मग लोकांनी मरावं असं तर आपलं शासनाचं धोरण असेल तर तसंही सांगा. मंत्री बसलेले आहेत अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये आणि हा एक गंभीर प्रश्न अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये रोज ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्वतः एका प्रकरणामध्ये जवळ तीन हजार कोटी रुपयाचं त्याच्या पलीकडचं त्याला शिक्कामोर्तब केलं की राज्य सरकार भ्रष्टाचार करताना त्या ठिकाणी सापडले अध्यक्ष महाराज. काय याच्यामध्ये त्या पद्धतीचं आहे? मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्यामधला हा गँगवार आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री, काय पोटात दुखत आहे? ओ पोटात दुखत आहे का? ओ सागर, सागर, ओ मुंबईकर थांबा आता, ऐका, ऐकायची क्षमता ठेवा, ऐकायची क्षमता ठेवा.
नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ,
हे मुंबईकर थांबा आता. अध्यक्ष महाराज, या प्रकरणामध्ये हा जो गँगवार या मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा गँगवार जो मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा मंत्रिमंडळातला गँगवार आहे का अध्यक्ष महाराज? आणि म्हणून या गँगवारच्या बद्दलचा खुलासा मान्य मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी करावा ही मागणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज.
अमोल, चला दुसरा अमोल, अमोल खताळ.
बस ना, ए बस बस बसा बसा बसा. ओ पवार, पवार बसा, पवार बसा, नवीन आहात तुम्ही.
अभिमन्यू, अभिमन्यू, अरे आतापर्यंत बोलून झालं असतं.
अध्यक्ष महाराज, आता या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी, महसूल मंत्र्यांनी रेतीच्या बाबतचा एक काही खुलासा या ठिकाणी केला. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज जसं सुधीर भाऊंनी जो प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न सगळ्या महाराष्ट्रामध्येच लागू होतो आहे.
हा घेऊन टाकू
आता तुम्ही त्याच्यामध्ये काय केलं की घरकुलामध्ये काही लोकांना रेती जवळ मिळतं, काही लोकांना ट्रान्सपोर्टिंग दूर पडतं.
घेऊ का का जयंत पाटलांचं जयंत पाटलांचं काय
त्या ट्रान्सपोर्टिंगचा खर्च त्या बिचाऱ्या गरिबांना परवडत नाही. डेपो पद्धती तुमची जी आहे त्या डेपो पद्धतीच्या माध्यमातून आपण ज्या पद्धतीनं दूर आणि जवळ हा जो अंतराचा फरक आहे त्याला पैसे जास्त लागतात.
नाही, मग आता काय करायचं, हे बोलू का?
म्हणून मला आपल्याला या निमित्तानं की गरीब माणसाला ट्रान्सपोर्टिंगचा खर्च जास्त लागू नये याची एक काळजी आपण घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये काही सुधारणा आणता आलं तर बिलकुल आणलं पाहिजे एक. आणि ज्या नदीकाठातल्या ज्या खाजगी जमिनी आहेत त्याच्यामध्ये तिरोडा तालुक्यातील, गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील अर्जुनी म्हणून गावामध्ये आपलं नाव सांगून आपले नाव त्याला लेबल लावलेलं आहे. आजकाल लोकांनी मला माहिती नाही की तुमचा त्याच्यात सहभाग आहे की नाही आहे, तर त्या याच्यामध्ये तुमचं नाव लावलेलं आहे की हे बावनकुळे साहेबांचे लोक आहेत. एक आमच्या जिल्ह्यामध्ये तिकडे तुमचा नागपूरचा एम एल सी फिरतो त्याची काही नावं लावलेली आहेत आणि तुमच्या नावानं ती माणसं खाजगी याच्या जमिनीवर रेती उपसा करण्याची परवानगी त्यांना आपण दिलेली आहे. पण ते सर्रास नदीमधून वाळू काढतात. परवाना त्यांना खाजगी जमिनीचा आहे, सर्रास ते नदीमधून काढतात. ड्रोनचे सगळे चित्र माझ्याजवळ आहे. कलेक्टर गोंदियाला मी त्या दिवशी फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा हे तुम्ही सगळे नियमबाह्य होत आहे साहेब, ते मला पण माहिती मिळालं पण काय करू असा शब्द त्यांनी वापरला. काय करू असा शब्द आला म्हणजेच आता दबाव कोणाचा आहे तो मला माहिती नाही. एकीकडे माझा याच्यामध्ये घरकुलाचा विषय निघाला म्हणून सुधीर भाऊ मी मुद्दाम हा विषय मांडलेला आहे की आपल्याला हे सगळ्यांना आता प्रचलित झालेलं आहे की मुठभर रेती माफिया त्यांच्यासाठीच हे धोरण चाललेलं आहे असं पद्धतीचं चित्र आहे. घरकुलांना गरीब लोकांना रेती मिळतच नाही हे तेवढं सत्य आहे. हे सगळ्या सभागृहाला सगळ्याच लोकांना आता आपण अनुभवत आहे. म्हणून मला तुम्हाला या धोरणात्मक याच्यामध्ये जे काही आता आपण या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे त्याच्यामध्ये हे ऍड केलं पाहिजे की हे तर तुमच्या नावाने खपवणारे ते आहेतच, त्याला काही आता लपलेलं नाही, त्याच्यावर काय कारवाई करणार तो अर्जुनी, तिरोडा तालुक्यातील अर्जुनी, त्याला तपासा तुम्ही. अर्जुनी तिरोडा तालुक्यातील अर्जुनी या ठिकाणी तुमचं खाजगी जमिनीवर खाजगी रेती उपसा करण्याचं काम चालू आहे, पण ते नदीतून उपसा चालू आहे. आता पूर आले तर ते सगळं हे झालं असेल प्लेन, पण ज्यावेळेस कलेक्टरला सांगितलं त्यावेळेस काहीच नव्हतं त्याला. आणि माझ्याजवळ त्याचं ड्रोन आहे, त्याच्यामुळे तुम्ही म्हणाल तर तुम्हाला आम्ही सगळे ते चित्रफिती दाखवतो. मुद्दा असा आहे की गरिबांसाठी ही योजना लागली पाहिजे. घरकुलाचे लोक फारच अडचणीत आहेत.
सगळीकडे घरकुलं बांधतात आहेत लोक, सगळे योजना चाललेल्या आहेत, पण गरिबाची लूट या ठिकाणी होते आहे आणि आपणही त्याच परिस्थितीतून इथपर्यंत आलेला आहात आणि म्हणून गरिबाच्या वेदना त्या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि असे जे रेती माफिया तुमच्या नावाने जे चाललेले आहेत त्यांचा इलाज आपण काय करणार तेवढं सांगा. चंद्रपूर जिल्ह्यातही तुमचं नाव सांगतात, मला त्यांच्यावर मत जाहीर करायचं काही कारण नाही. काल माननीय अध्यक्ष महोदयांनी सभागृहामध्ये आम्हाला सगळ्यांना आश्वासित केलं की उद्या नाही
लक्ष नानाभाऊ लक्षवेधी लक्षवेधी झाल्यानंतर
नाही रात्री करा, आम्हाला काही नाही, तुम्ही आम्हाला हा सरकारसाठी काल उपमुख्यमंत्री पण उभे झालेत, त्यांनीही सांगितले की आमची चर्चा करायची तयारी आहे. अध्यक्षांनी सांगितलं की ठीक आहे, मी उद्या तुम्हाला पहिल्या याच्यात पहिल्या याच्यात तुम्हाला पहिल्या याच्यात तुम्हाला संधी देणार आहोत असं काल माननीय अध्यक्षांनी सांगितलं.
नाही, लक्षवेधी झाल्यावर लक्षवेधी
आता अध्यक्ष महोदय निर्णय बदलवत असतील तर मला माहिती नाही, पण मूळ
आद- नाही नाही लक्षवेधी लक्षवेधी झाल्यानंतर चर्चा करणार आहे.
मला सगळ्यांना वाटतं, पण ते म्हणाले की आम्ही पोलीस कमी आहेत त्याची मागणी आम्ही केली. आपण शासनात ताई, ताई आपण शासनात नाही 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 असं
नाना नाना माझ्याशी ना इकडे इकडे नाना भाऊ माझ्या.
अध्यक्ष महाराज आपण न्याय द्या. आता ताई अजून म्हणाल्यात बसून की आम्ही त्या विभागाकडे मागणी केली. मला काय मंत्री आपण शासन आहोत, आपल्याला आदेश द्यावा लागतं, मागणी नाही करता येत. म्हणून माझं तेवढीच हरकत आहे की आमची लहान बहीण असल्यामुळे मी तिला जास्त याच्यात घेऱ्यात नाही, दुसरं राहिलं असतं घेतलं असतं. पण मी तुम्हाला सांगतो की आदेश आम्ही ते सगळं करतोय, व्यवस्था बरोबर करतोय, अतिक्रमण काढतोय, पोलीस व्यवस्था आपण तिथं व्यवस्थित करतोय असं सांगायचं तर ते आम्ही मागणी केलेली असं सांगतात आहे. तर अध्यक्ष महाराज आपणच न्याय द्या आम्हाला.
बंब साहेब, बंब साहेब.
अध्यक्ष.